चर्चा ठरली खूप आढळून येत असली तर भेटेल जाऊरा परळीमध्ये परळी नगर परिषद हा विषय लोकसभे आहे लोकसभेच्या लोक वेळेस हातात घेतली त्याच पद्धतीने परळी नगर परिषदेच्या पूर्ण जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे बघा परळीच्या जनतेला मागच्या लोकसभेला असो विधानसभेला असो मतदानच करता आलं नाही भोटाला शाही लावून दाबधडप करून लोकांना बाहेर काढलं त्या लोकांना तर स्वतःच मतदान स्वतःला करायला मिळणार नाही आणि आता कुणी किती दडपशाही दादागिरी काय केलं याचा विषय होणार नाही तर आम्ही सहकार जागृतीन आहोत त्याच्यामुळे परळीत पूर्ण लक्ष देऊन आहे आणि प्रत्येक लोकांना लोकशाहीचा अधिकार बजावता येईल या परिवर्तनानंतर तुम्हाला प्रतिसाद कसा वाटतो या परिवर्तन आता आहे आम्हाला परिवर्तन तुमच्या सर्वांच्या माध्यमातून घडवून आणायचं त्याच्यानंतर प्रतिसाद असा की लोकसभेच्या निवडणुकीत मी जसं म्हणलं ना जनतेने निवडणूक लोकसभेची निवडणूक जशी घेतली तशी आजही लोकांनी हे जनतेतून असा प्रतिसाद आहे विरोधक या ठिकाणी एक लाख चाळीस हजार मतांनी निवडून आले असं म्हणतायेत तुम्ही कसं पाहता विधानसभेची निवडणूक होती आम्ही सांगितलं दिवा वीजताना मोठा होतो ते सांगितलं मी त्याच्यामुळे आता तो शेवट होता त्यांचा आता बघा काय यावेळेस काय चित्र चित्र हे असणारी नगरपंचायत पंचायतवर आमचा आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्रजी पवार या पक्षाचा झेंडा लागणार आणि आमचा नगराध्यक्ष या खुर्चीत बसणार नगरसेवक आमचा निर्णय आनंदी मुंडे ना सभेत वाल्मिकरा खूप आठवण येत असली तर भेटेल जावं